मी अरुण घोडके, Shivchintan. निकोलस मनुची हा सर्व हिंदुस्थानभर भटकणारा एक इटालियन प्रवासी होता. इसवी सन 1656 साली वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी तो हिंदुस्थानमध्ये समुद्रमार्गे आला आणि तो मोगलांच्या सेवेमध्ये रुजू झाला. सैनिक, तोफखान्याचा अधिकारी, पाद्री, वैद्य, राजदूत अशा अनेक भूमिका त्यांनी पार पाडल्या. हिंदुस्थानात सतत संचार करणारा हा मोठा हरहुन्नरी मनुष्य होता. मिर्झा राजा जयसिंगाच्या स्वारीत तो त्याच्याजवळ होता. शिवाजी महाराजांची त्याची भेट झाली होती. राजाराम महाराजांच्या कालखंडात तो मद्रास किनारपट्टीवरती होता. तो इसवी सन 1717च्या सुमारास मृत्यू पावला. त्याने मोंगल साम्राज्याचा इतिहास कथन करणारा स्टोरी ऑफ the Mughal हा 4 खंडामध्ये ग्रंथ लिहिला. त्यामध्ये मोंगल बादशाह, त्याचा परिवार, अमीर उमराव, राजे रजवाडे इत्यादी मोठ्या विलक्षण हकीकती त्याने लिहिल्या. मार्टिन गव्हर्नरपदी असताना त्याने जी डायरी लिहिली तिच्यात दक्षिणेत राजकीय घटनांची त्याने सुद्धा विपुल माहिती दिली. तथापि या दोन्ही ग्रंथातील माहिती तारतम्यानेच घ्यावी लागते. या दोन्ही ग्रंथातील मराठा मसलतीच्या चित्राप्रमाणे अर्वाचीन कालातील ज्येष्ठ इतिहासकार वासी बेंद्रे यांनी आपल्या संशोधनातून एक इतिहास निर्माण केला. काही निष्कर्ष फारच व्यवस्थित त्यांनी मांडणी केली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.